स्वातंत्र्याचा आनंद, 15 ऑगस्ट स्पेशल खुसखुशीत जिलेबी. नमस्कार, मी उत्कर्षा. चला बनवूया रेसिपी. इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया. 10 ते 15 मिनिटं एकसारखं फेटूया. एक वाटी पाणी घेतले, थोडं थोडं करून पाणी घालून फेटून घेऊया. अशा प्रकारचं आपलं बॅटर झाले आणि आपण आता हे 8 ते 10 तासासाठी भिजत ठेवू. तोपर्यंत आपण साखरेचा पाक करून घेऊया. 1 कप इथे मी साखर घेतली आहे आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. पूर्ण साखर विरघळली की आपण अर्धा लिंबू त्यात पिळून घेऊया आणि इथे एक तारी पाक तयार आहे. आपण 8 ते 10 तासासाठी ठेवलेलं बॅटर तयार आहे. यात फूड कलर ऍड करूया. मी इथे पिवळा कलर घेतलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि हे एकसारखं बॅटर एक 3 ते 4 मिनिटं फेटून घेऊया. आपलं बॅटर तयार आहे. इथं मी पायपिंग बॅग घेतली, तुम्ही सॉसची बॉटल सुद्धा घेऊ शकता. आणि आपण आता ह्या पायपिंग बॅगमध्ये बॅटर आपलं भरून घेऊया आणि जिलबी पाडून घेऊया. हलकासा सोनेरी रंग येईस्तोवर लो टू मीडियम फ्लेमवर जिलबी तळून घेऊया. खालच्या बाजूने जिलबी छान तळली गेली आहे. वरच्या बाजूने सोनेरी रंग येईस्तोवर आपण जिलबी तळून घेऊ. आपली जिलबी इथे मस्तपैकी तळून झालेली आहे. गरम गरम पाकात गरम गरम जिलेबी आपण डीप करून घेऊया. एखादभर मिनिट जिलबी मुरण्यासाठी पाकात ठेवून द्यायची. मस्त रसरशीत दिसत आहे जिलबी. इथे आपली जिलबी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.